क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथे आज चौदा मे रोजी छत्रपती संभाजी राजे यांच्या जयंतीनिमित्त माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ यांच्या वतीने छत्रपती संभाजी राजे यांना वंदन करून त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी केली गेली. यावेळी माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर तसेच ज्येष्ठ पत्रकार अशोक उर्फ काका करंबेळकर यांच्या हस्ते पुष्पहार आणि पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करंबेळकर यांनी असं म्हणलं की हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्याच प्रमाणे त्यांचे शूर पराक्रमी सुपुत्र यांच्या चरणी प्रत्येक माणूस नतमस्तक होतो. धैर्य, हिंमत, चिकाटी आणि आक्रमकपणा हा छत्रपती संभाजी राजे यांच्याकडे भरभरून होता. अखेरपर्यंत धीरोदत्तपणा कसा असावा हे त्यांनी समस्त मराठा समाजाला घालून दिलेले उत्कृष्ट उदाहरण आहे, असेही काका करंबेळकर यांनी सांगितले. यावेळी माऊली मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य भगवान कासले, प्रसाद पाताडे, जमील कुरेशी, लक्ष्मण महाडिक, श्रीवसौ बाबुराव घाडीगावकर, हेमंत नाडकर्णी, सचिन कुवळेकर, योगेश पवार, चौधरी, मंगेश चव्हाण, ओमकार चव्हाण, प्रकाश चव्हाण, प्रभाकर कदम, पांडुरंग साळुंखे, निलेश निखारगे उपस्थित होते. यावेळी माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळांचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले, ते पाहू.
प्रथमच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली आमच्या माऊली मित्रमंडळ व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मदिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि हा असा आमची एक इच्छा आहे, जशी छत्रपतींची जयंती होते अख्ख्या जगतात, त्याप्रमाणे आमच्या संभाजी राजांची सुद्धा जयंती सर्व ठिकाणी दणक्यात साजरी व्हावी. आणि असा हा शूर पुरुष, पराक्रमी पुरुष, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र याच्या चरणी आम्ही नतमस्तक झालो. आज ही संकल्पना काकांना विचारून आम्ही या ठिकाणी अंमलात आणली आणि या ठिकाणी काका उपस्थित राहिले. माझं व्यापारी मित्रमंडळ असेल, माऊली मित्रमंडळ असेल, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आज आम्ही नतमस्तक झालो या शूरवीराच्या चरणी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.